जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
पंतप्रधान शेतकरी स्वाभिमान योजनेच्या कामाला ग्रामसेवकांच्या काम नाकारण्याच्या हट्टामुळे आंदोलनात महत्त्वाचे दिवस वाया गेल्याने वेळेवर काम पूर्ण न झाल्यास भाजप शहर अध्यक्ष हेमंत पाटील व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक चंद्रकांत पाटील हेमराज राजपूत रस्त्यावर जाब विचारणार अशी सूचना देण्यासाठी आज पंचायत समिती शिरपूर येथे गटविकास अधिकारी यांची भेट घेतली. शेतकरी वंचित राहिल्यास जबाबदार असलेल्यांना रस्त्यावर जाब विचारला जाईल अशी कडक भूमिका हेमंत पाटील यांनी घेतली आहे.
तिथं तुमच्या मीटिंगमध्ये काहीतरी वादविवाद झाले, त्याबद्दलही आमचं काही म्हणणं नाही, तुमच्या वादविवादामध्ये आम्हाला काही पडायचं नाही.
बरोबर.
पण मग हे ह्या सगळ्या प्रकारामुळे तालुक्यातला शेतकरी वंचित राहिला.
कुठं वंचित राहिलं? चालू आहे ना अजून चालू आहे.
तुमचे ग्रामसेवक लोक.
नाही सर, सव्वीस स सव्वीस तारीख शेवटची मुदत होती ना.
चालू आहे.
असं त्यांनी तर म्हटलं होतं तहसीलदारांनी.
नाही नाही, चालू आहे अजून दोन दिवस चालू आहे.
रात्रीपर्यंत चालूच होते.
कोणी घेतली मग जबाबदारी कामाची?
चालू आहे. ग्रामसेवकांनी स्वीकारलं ना, आम्ही करतो बुवा. त्यात हे नाही म्हणत होते, पण आम्ही शिवनी मी त्यांना सांगितलं
स्वीकारला का? हां,
बरोबर.
हे बुवा राष्ट्रीय काम आहे आणि शेतकऱ्यांचे हे खापर तुम्हाला जर तुमच्या डोक्यावर फोडून घ्यायचं असेल तर बुवा तुम्ही
बरोबर बरोबर.
हा नाही मग सर आम्ही तुम्हाला हेच सांगायला आता इथं आलो होतो की जर आप नाही ठीक आहे ना, तुमचा मान अपमान तो तुमच्या जागेवर बरोबर आहे, तुम्ही तिथं काय भूमिका घ्यावी हे तुमच्यासाठी, उद्या तुम्ही आमच्यावर, पण सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांचं एक मत आम्हाला तो रोष होऊन गेला आमचा की हे असं जर तुमचे वादविवाद चालतील तर आमच्या शेतकरी बांधवांचं काय, आधीच दुष्काळाची झळ, आता फेब्रुवारी जे गेला की त्याच्यानंतर दुष्काळाची झळ वाढेल.
नाही, त्यांनी मान्य केलं. नाही नाही, ते बरोबर नाही, ते बरोबर. हो हो. तर कसं काय बांधवांचं काय होईल, बरोबर. नाही, याच्यात काय केलं होतं, ग- स- ग्रामसेवक आहे ना, तो माझ्याकडे आला आणि तो म्हणाला, साहेब म्हणे तलाठी बंधूने काय केलं, सुभाषनगरला फक्त अकरा खातेदार आहेत म्हणे, ते घेतलं आणि एक बेलकुव्याला
हम्म. हो हो हो.
नाही सर, त्यांनी चूक कशी केली तेव्हाच त्यांनी हे करून घ्यायला पाहिजे की बा मोठमोठे गावात ते घेत आहे, आम्हाला देत आहे.
शिल्पास असं दाखवलंच नाही ना आपल्याला, ऑर्डरच दिली नाही त्यांनी, तशी त्यांच्याचकडे ठेवली.
नाही ना मग हो ना मग नाही नाही यांना माहीत पडलं ना ग्रामसेवकाला की बा मोठं गाव मला देत आहे, लहान गाव हेमंत पाटील घेतोय.
जेव्हा आढावा सुरू झाला ना,
हम्म.
तुला तुम्हाला त्यांना कळलं ना, मग त्यांना ते ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे ना मग.
नाही नाही, त्यांना काय मी दोन तीन गावं घेतोय म्हणून असं बोलला ना तो त्याला.
नाही बाकीचं नाही कळलं असेल ना, ठीक आहे.
हा, आणि ज्यावेळेस तो आला माझ्याकडे, मग त्याने मला संख्या दाखवली, साहेब म्हणे माझ्याकडे चौदाशे तर चौदाशे पंधरा आहे खातेदार
चौदाशे.
बरं का साहेब, अं,
म्हणे. मग मी त्याला काय तुमचं किती झालं म्हटलं, तर त्याच्या आठशे सत्याऐंशी झालेलं आहे, त्यांनी जमा पण केले आणि आत्ता रिपोर्ट फक्त ऐंशीचा दाखवत आहे. मग आता तफावत आहे.
बरं नाही साहेब, बरं का, बोंडअळीच्या वेळेस पण तलाठी लोकांवरती जी ज्यावेळेस जबाबदारी होती तेही बोंडअळीचे पैसे शेतकऱ्यांना जवळजवळ चार चार पाच पाच महिने त्यावेळेस पैसे मिळाले नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आत्ताही जी श शेतकरी सन्मान जी योजना आहे याच्यामध्ये जे लोकांना तुम्ही जबाबदारी सोपवलेली ग्रामसेवकांना कडे म्हणा किंवा तलाठ्यांकडे लोकांनी जी जबाबदारी सोपवली नाही, ऐकून तर घ्या, ते कामामध्ये एकदम दिरंगाई करतात साहेब, ते लोकांना वेळ देत नाही आणि ऑफिसमध्ये ते उपस्थित नसतात.
इतर तीन तालुक्याला नाही दिले.
जेव्हा लोक जातात तिथं कागदपत्र द्यायला तिथं तेव्हा तलाठी किंवा ग्रामसेवक ऑफिसमध्ये उपस्थितच नसतात.
नाही तरी त्यांचे कर्मचारी घेतात ना, त्यांचे कर्मचारी घेतात.
आणि म्हणून शेतकऱ्यांच्या ऐकून घ्या साहेब, शेतकऱ्यांचं कामं होत नाही, शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभ मिळत नाही.
हम्म.
मग याला जबाबदार आपलं प्रशासनच आहे ना.
प्रधानमंत्री मोदींनी एवढी चांगली योजना काय याचा
हां, आता दुष्काळग्रस्ताचे पैसे अजून अकाउंटला जमा करत नाहीये.
आता याच्यामध्ये काय झालं?
दहा कोटी रुपये येऊन पडलेले आहेत, ते पैसे अजून जमा करत नाही.
नाही साहेब, राग कशाचा माहिती का? महिनाभरापूर्वी त्या योजनेची घोषणा केली आणि आपल्या समस्त देशातल्या शेतकरी बांधवांना प्रत्येकी सहा हजार रुपये हे त्यांच्या खात्यात थेट वर्ग करण्यात येतील. पण गेल्या आठ दिवसापासून आम्ही बघतो शिरपूर तालुक्यामध्ये की तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस आणि त्यासोबतच पंचायत समिती या दोघांमध्ये वाद जास्त चालू आहे. किती टक्के काम झालं, किती शेतकऱ्यांचे खाते लिंकिंग झाले, हे विचार हे याच्याबद्दल चर्चा होण्यापेक्षा आपला महसूल विभाग आणि पंचायत समिती विभाग म्हणजेच तलाठी आणि ग्रामसेवक यांच्यामधल्या वादाला जास्त वाद जोरात चालू आहे, तालुक्यामध्ये चर्चेचा विषय चालू आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही माननीय पंचायत समितीचे बी डी ओ शिंदे साहेब यांना जाब विचारण्यासाठी आलो आणि त्यांनी त्यांना ह्या विषयावर विचारत असताना आम्ही त्यांना एकच सांगितलं की तुमचा वाद काही असो, जर येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत आपण आपले वादविवाद मि न मिटवता न मिटवले नाहीत तर मग येणाऱ्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टी शिरपूर आपल्या पूर्ण प्रशासनाला ज्या विचार प्रसंगी आपल्याला आपल्या जे काही कर्मचारी, जे काही अधिकारी जे ह्या वादाचं नाव पुढे करून आपला वेळ काढूपणा धोरण राबवत आहे त्याला ज्या विचारल्या विचारण्यासाठी आम्ही त्यांना इथं येऊ आणि जो काही धडा द्यायचा असेल तो धडा त्यांना दिला जाईल. कारण की याच्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी, दुष्काळग्रस्त शेतकऱ्याचं जास्त नुकसान होतं आहे. त्याच्या खात्यामध्ये जर सहा हजार रुपये आले तर त्याला पण काहीतरी थोडासा दिलासा मिळणार आहे. हा एकमेव उदात्त आहे तो आपल्या भारत सरकारचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी घेतलेला आहे. पण याला हरताळ फासण्याचं काम पंचायत समिती प्रशासन असेल किंवा आपल्या तलाठी संघटनेचे लोक असतील यांच्याकडून होताना दिसतंय. मग आमची आलेला निधी चौतीस कोटी निधी येऊन गेलेला आहे आणि तरी पण अजूनपर्यंत तो शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये वितरित होत नाही, याचं दुःख आहे.
आलेला निधी.
म्हणून जर येणाऱ्या काळामध्ये हा वाद मिटवून
ग्रामसेवक.
आणि ग्रामसेवक संघटना आणि तलाठी संघटना यांच्यामधला वाद जर मिटवला नाही गेला तर योग्य वेळी योग्य उत्तर आणि धडा यांना दिला जाईल, हेच आम्ही इथं नमूद करायला शेतक शिंदे साहेबांना सांगावं.